एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात मला देता। एक सांगा अध्यक्ष पर बघा आपण मान्य करतो कारण सभागृह मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे पाय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ विचार मागितला ते दे उत्तर देत असतील नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनेमा पण विषय काय होता आता भरकट चालला याच्यात वेळ चालला आहे अत्यंत गंभीर विषय आहे महार माझी हरकत एवढीच पहिली होती त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही ते योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा दिल्याच मी तुम्हाला मालिका सांगतो हो या किती किती वर्ष नाही दादा दादा असं होत नाही हा प्रश्न एक हा प्रश्न चौदा मिनिटं एका प्रश्नावरती दिली चौदा मिनिटं तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट दिलात तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट मंत्री तर पाहिजे की नको आपल्याला प्रश्न विचारू दिले काय एक मंत्री उभा होता दुसरा मंत्री उभा होता आपण आपण विरोधी पक्ष नेते आपण मुद्दा मांडला त्याला उत्तर घेऊ विश्वास आहे अध्यक्ष महोदय तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय आज राज्यामध्ये या सगळे अवकाळी असेल गारपेटी असेल बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार म्हणजे दहा चार दोन हजार तेवीस पासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारकावायचं दुष्काळ असेल गारपीट असेल वाऱ्यानं वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल या सगळ्यामध्ये यावेळेस एक पा, जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये ते ती, चार तीन दोन हजार चोवीसला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपानं मिळाली त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे हा आर आहे तुमचा त्याच्यानंतर तुमचं कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली अध्यक्ष महोदय मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडावर पडून निघाला साऱ्याचा पत्ता नव्हता होत नव्हतं पीक गेलं सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते या मिळाले दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार तेरामध्ये जो दर होता तो आत्ता मिळाला दहा वर्ष खतांचे दर वाढले बियाणाचे दर वाढले जीएसटी लावला शेतकरी उद्ध्वस्त झाला या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिस्तोय अध्यक्ष मोदे माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात तुम्हाला पाहिजे काय उत्तर तुम्ही लावला जीएसटी तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावलात शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही रावलात खतावर जीएसटी तुम्ही रावलात या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्या अजिबात नव्हता बोला अजिबात नव्हता आणि म्हणून विरोधी पक्ष प्रश्न त्यांना थांबवा विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल तुम्ही जरा समजा होत्या ना ही काय पद्धत नाही केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न कधी सोळा मिनिटं झाली आहेत अध्यक्ष महोदय हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार का कारण आठ हजार आत्ताची जी परिस्थिती आहे आठ हजार सातशे हेक्टरवर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये की अठ्या अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवर पिकाची दुर्दान झाली वादळी पाऊस गारपिटी ही आतापर्यंतची स्थिती आहे आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण शहात्तर हजार हेक्टरचं नुकसान आहे मी जिल्हे वाचून दाखवतो अमरावतीमध्ये चौपन्न हजार हेक्टरचं नुकसान आहे अकोल्यामध्ये अकरा हजार एकशे सत्तावन्न यवतमाळमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव बुलढाण्यामध्ये पाच हजार पाचशे सत्याहत्तर वाशीमध्ये तीन हजार अडुसष्ट आणि खान्देशामध्ये नऊ हजार हेक्टर मराठवाड्यामध्ये दोन हजार सातशे सोळा हेक्टर सत्याऐंशी हजार चार सातशे सत्तेचाळीस हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले आहेत यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल एवढं आपण सांगू अध्यक्ष महोदय सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी एक प्रश्न विचारला की चा फुल फॉर्म काय याचं उत्तर